इंग्रजांच्या विरोधातील 1857चा उठाव हा पहिला स्वातंत्र्यासाठीचा उठाव म्हणून ओळखला जातो. परंतु त्याआधी देखील भारतात इंग्रजांविरुद्ध लढा पुकारण्यात आला होता आणि तो लढा पुकारला होता उमाजी नाईक यांनी. त्यामुळेच आद्य क्रांतिकारी उमाजी राजे यांचे 221वी जयंती तालुक्यातील मनेगाव येथे मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791ला पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदर भिवंडी येथे झाला. त्यांनी इंग्रजांच्या विरोधात पहिले बंड पुकारले होते. तब्बल 14 वर्ष त्यांनी इंग्रजांशी लढा दिला. परंतु 15 डिसेंबर 1831ला भोर तालुक्यातील उतरोली या गावी रात्री बेसावध असताना उमाजी नाईकांना इंग्रजांनी पकडले. त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवत त्यांना इंग्रजांनी फाशीची शिक्षा सुनावली होती. म्हणूनच अशा महान आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक यांची मंगळवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी 221वी जयंती तालुक्यातील मनेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या हस्ते उमाजी राजे नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सरपंच संगीता शिंदे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संस्थेचे CD Bhojane, Namdev Machkule, Trimbak Sonawane, Sanjay Sonawane, Balasaheb Ugale, Shobha Bhalerao, Balasaheb Sonawane, Madhukar Ghodekar, Shivaji Sonawane, Hiraman Sonawane, Nitin Shinde, Sopan Sonawane आदी मान्यवरांच्या हस्ते शूरवीरांच्या प्रतिमेचे पूजन करत त्यांना मानवंदना देण्यात आली. नामदेव मचकुले यांनी उमाजींचा इतिहास उपस्थितांसाठी कथन केला. यावेळी उमाजी राजेंच्या जयघोषात परिसरात दुमदुमून गेला होता. यावेळी रामोशी समाज बांधवांनी व ग्रामस्थांनी अभिवादन केले. जयंती उत्सव यशस्वीतेसाठी ज्येष्ठ त्र्यंबक मचकुले, नामदेव मचकुले, खंडू मंडले, नामदेव जेडगुले, हरी जेडगुले, जालिंदर जेडगुले, तरुण सचिन मचकुले, संदीप जेडगुले, संपत जेडगुले, परशुराम शिरतार, कैलास जेडगुले, सुदर्शन जेडगुले, खंडू जेडगुले, संतोष झेडगुले, श्रीकांत मचकुले, गोविंद झेडगुले, योगेश झेडगुले, आदेश मंडले, गौरव झेडगुले, महेश झेडगुले, गणेश झेडगुले, गोविंद पिंपळे, शरद गोफणे, सुखदेव गोफणे, आकाश झेडगुले, ऋषिकेश मचकुले, राहुल गोफणे, रोहित झेडगुले, रोहन मचकुले आदींसह रामोशी समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आद्यक्रांतीवीर राजा उमाजी नाईकांचा. आज 7 सप्टेंबर आद्यक्रांतीवीर राजा उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थ, विविध हॅलो सरपंच, या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सन्मान्य सदस्य व सोसायटी चेअरमन, उपचेअरमन व सदस्य, ज्येष्ठ नागरिक सहकारी संस्थेतर्फे संस्थेच्या वतीनं जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ उपस्थित आहे आणि बालगोपाल आणि इतर उपस्थित सर्व मान्यवर यांना 1832 मध्ये ब्रिटिश सरकारने फाशी दिली. त्यांचा इतिहास, त्यांच्या वडिलांचं नाव पूर्ण संपूर्ण दादाजी उमाजी दादाजी खोमणे हे पुरंदर किल्ल्याचे त्यांचे वडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचे किल्लेदार होते आणि त्या किल्ला या उमाजी नाईकांचा जो सहवास त्या किल्ल्याभोवती झाला, आजही बी उमाजी नाईकांचं स्मारक आज भिवडी येथे, पुरंदर तालुक्यातील भिवडी येथे आहे. आणि आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आज तिथं उपस्थित असून सर्व समाज बांधव, ह्या भारत देशामधला जो समाज आहे तो एकत्रितरित्या तिथं जमावून आणि ते स्मारकाचं काम शासनाने बराचसा निधी मंजूर करून ते काम चालू आहे. त्याचप्रमाणे तिथं पुतळ्याचंही उद्घाटन होत आहे. त्याचप्रमाणे उमाजी नाईकांचा इतिहास, ब्रिटिशांनी त्यांना 1800 मध्ये पकडलं आणि 3 महिने त्यांना कैद केली. त्या 3 महिने कैदेमध्ये ह्या ब्रिटिश सरकारनं त्यावेळेस त्या मॉन्केटिस जो अधिकारी होता त्यांनी त्या उमाजी नाईकांची म्हणजे थोडक्यात दररोज त्यांची विचारपूस करायची आणि त्याप्रमाणे विचारपूस करत असताना त्यांनी तुम्हाला आम्ही सोडतो पण तुम्ही आमच्या सामील व्हा. त्यांनी सांगितलं तुम्ही प्रथम या भारत देशातून जा, बरं भारत देशातून जा आणि मला काही माघार घ्यायची नाही. म्हणून त्यांना 3 फेब्रुवारी 1832 मध्ये 3 फेब्रुवारी त्यांना फाशी दिली. ते झाड 1800 पासून आजपर्यंत तगायत ते तसंच आहे. बंधूंनो, तिथं शासनाने महानगरपालिकेने तिथं त्यांना स्मारकास जागा देऊन आज तहसील जवळच आहे, कोर्ट जवळच आहे, अशा परिसरात ज्या उमाजी नायकांना जिथं कैद केली होती त्या कैद्याच्या ठिकाणी आज उमाजी नायकांचं मोठं स्मारक आज आपल्याला पाहायला मिळतो. बंधूंनो, या व्यक्तीने अनेक व्यक्ती, अल्पसंख्याकमध्ये अनेक व्यक्ती यांनी देशासाठी खूप योगदान दिलेले, पण त्यावेळेस इतिहासकार जे लिखाण करणार होतो ते ब्राह्मण समाजाचं होतं, उच्च समाजाचं होतं आणि त्या उच्च समाजाने ह्या अल्पसंख्याकमधले बरेचसे जे देशभक्त होते यांचा इतिहास चुकीचा लिहून आणि त्यांना म्हणजे थोडक्यात हा इतिहास नामशेष करायचा होता. पण बंधूंनो, या ब्रिटिश सरकारने जे गॅजेट लिहिलं होतं त्या काळात जे गॅजेट लिहिलं होतं त्या गॅजेटमध्ये या समाजाने तो इतिहास उकरून काढला आणि गव्हर्नमेंटकडे गॅजेट ताब्यात घेतलं आणि त्याचं इंग्लिशमध्ये असताना ते मराठीत रूपांतर करून आणि राजे उमाजी नायकाचा इतिहास हा तुमच्या आमच्या पुढं समोर आणलेला आहे.
आज 7 सप्टेंबर 2022 रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी राजे नाईक यांची 231वी जयंती मनेगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या जयंतीच्या निमित्ताने मनेगाव ग्रामपंचायत क्षेत्रातील व मनेगाव पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, विविध विकासकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, मनेगावचे पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे ॲडव्होकेट श्री भोजने, तसेच गावातील सर्व मान्यवर ज्येष्ठ नेते त्र्यंबकदादा सोनवणे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सन्माननीय माजी तालुका अध्यक्ष राजारामजी मुरकुटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्या सर्व मान्यवरांचं या मनेगाव राजे उमाजी नाईक ग्रुपच्या वतीनं सर्वांचा आभार आणि कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावून जी शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचा पुनश्च एकदा आभार. धन्यवाद.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 231व्या जयंतीनिमित्त मी थोडक्यात सांगतो की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी नुसता त्यांचा इतिहास किंवा त्यांचं जे कार्य आहे ते नुसतं रामोशी बेरड समाजापुरतं न ठेवता संपूर्ण देशासाठी, आपल्या देशातून इंग्रजांची जी म्हणजे शिवाजी महाराजांचा काळ संपल्यानंतर जी इंग्रजी सत्ता स्थापन झाली होती त्या सत्तेला धुडकावून लावण्यासाठी पहिला उठाव आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी सुरू केला होता आणि तो करताना त्यांनी अनेक जातीतील 12 बलुतेदार समाजाला एकत्र करून भिवडे येथे जेजुरीची खंडोबाच्या चरणी शपथ घेऊन पहिली क्रांतीची मशाल फडकवली होती. याबद्दल म्हणजे आजच्या जयंतीनिमित्त एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.